नवापूर नगरपालिकेच्या हद्दीतील चार आदिवासी वसाहतींमध्ये आदिवासींचे हाल. आदिवासी लोकप्रतिनिधींनी आदिवासींच्या समस्यांकडे लक्ष द्यावे. नवापूर शहरातील मध्यवर्ती भागातील नागरिक व व्यापाऱ्यांनी आज मोर्चा काढला. त्या पाठोपाठ नवापूर नगरपालिकेच्या हद्दीतील आदिवासी वस्तीमधील आदिवासींना विविध शासकीय योजनेचा लाभ मिळत नसल्याने पालिकेवर मोर्चा काढत अधिकाऱ्यांना जाब विचारला. या संदर्भात निवेदन देखील देण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या शबरी घरकुल योजनेचा लाभ देण्यास नवापूर नगरपालिकेकडून टाळाटाळ करीत असल्याचा आरोप आदिवासी नागरिकांनी केला आहे. महाराष्ट्र शासनाने घरकुल दोन पॉईंट शून्य ही गेल्या काही महिन्याआधी सुरू केली. त्या अनुषंगाने नवापूर शहरातील काळंबा, लालबारी, तीन टेंबा, लहान चिंचपाडा या आदिवासी बहुल भागातील नागरिकांनी कार्यालयात प्रकरणे सादर केली आहेत. योजनेसाठी लागणारे सर्व दस्तऐवज देण्यात आले आहेत. तरी देखील पालिका प्रशासन ठोस उपाययोजना करत नसल्याने आज पालिकेवर आदिवासींनी जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा काढला. विविध शासकीय योजना मिळाव्यात यासाठी गेल्या सहा महिन्यापासून या भागातील नागरिक नगरपालिकेच्या कार्यालयात हेलपाटे मारत आहेत. परंतु या कार्यालयातील अधिकारी आदिवासींना कुठलीही दाद देत नसल्याने आदिवासींचे प्रचंड हाल होत आहेत. परंतु यांच्या जीवावर राजकारण करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी देखील या समस्यांकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसल्याचे बोलले जात आहे.
नवापूर नगरपालिकाचा भागात राहणारा रहिवासी आहे. आम्ही सगळे नवापूर नगर परिषदचे निवासी आहोत. शासनाने आम्हाला जसं ग्रामीण भागामध्ये शबरी घरकुल घरकुलची योजना चालते, तसंच आम्हाला शहरी भागासाठी पण शबरी घरकुलची योजना आम्हाला जी आर काढून दिली होती. पण जेव्हा आम्ही पाच सहा महिन्यापासून इथं फिरतो आहे, आम्ही साहेबांना सांगितले की शबरी घरकुलचा जी आर आलेला आहे, तर आम्हाला शबरी घरकुल देण्यात यावं असं. त्यावेळेस आम्हा आम्हाला सांगितलं की तुमची घरपट्टी भरा, नळपट्टी भरा, जे शासनाचा कर असेल नगरपालिकेचा तो भरा. तर आम्ही तो सगळा भरला. काही लोकांनी उधार मागून भरले, काही लोकांनी कसं तरी त्यांच्या घरातल्या वस्तू विकून भरल्या. सगळा कर भरला गेला, सगळं पाणीपट्टी नळपट्टी भरली गेली. त्याच्यानंतर त्यांच्या डॉक्युमेंटचा वेळ आला, ते बोलता सातबारा द्या आम्हाला. सातबारा आम्ही त्यांना दिला. नंतर बोलता की सातबाराचे जे जेवढं नावं असतील त्यांची सहमती द्या. सहमती आम्ही दिले. तेव्हा त्यावेळेस ते सांगताय की एका सातबारावर एकच देण्यात येईल. म्हणजे आम्ही चार भाऊ आहेत एका बापाचे, मग आम्हाला चार भावांना चारही भावांना गरज आहे. मग तो एकमेकांना स- सहमती देणार नाही हे त्यांना पूर्ण खात्री आहे. म्हणजे आम्हाला घरकुल द्यायचं नाही या लोकांना आणि कर भरून त्यांची म- ठेवून घ्यायचे आणि आम्हाला घरकुलं द्यायचे नाही असे या प्रशासनाचे ठरवून घेतलेले आहे. हे गरीब लोक बिचारे फिरता आहे, याचा सी ओ नाही, इथं कोणी प्रशासक अधिकारी नाही. हे जेवढं आहे तेवढे उडवाउडवीचे उत्तर देतात. कलेक्टर मॅडमांना आम्ही एवढंच विनंती करतो, नवापूर नगरपालिकेकडे तुम्ही लक्ष देणार आहे किंवा नाही ते सांगून द्या आम्हाला, कारण की इथं कोणीच या नगरपालिकेचा वाली नाही. शासनाने जी आर काढला असूनही ते स्पष्ट आता सगळं डॉक्युमेंट आमचं क्लिअर झाल्यानंतर ते आम्हाला नाही सांगता, मग आम्ही जायचं कुठे? हा मोठा प्रश्न आम्हाला पडला आहे. कलेक्टर मॅडमांनी एकदम लक्ष द्यावं इकडे, नाहीतर आम्ही कलेक्टर मॅडमांच्या ऑफिससमोर उपोषणाला बसणार आहे, तेवढी त्यांनी दखल घ्यावी. धन्यवाद.
या संदर्भात पालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता पालिकेत मुख्य अधिकारी व प्रशासकीय अधिकारी नसल्यामुळे आमच्या हातात काही नाही अशा तऱ्हेचे उत्तर संबंधित अधिकाऱ्यांकडून दिले जात आहेत. तरी हे उत्तर ऐकून नागरिकांनी अधिकाऱ्यांवर रोष व्यक्त केलाय. Bureau report, Navapur Express News, Navapur.